श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर येथील आंबेडकर वसाहतीमध्ये पाण्याच्या ओढ्यावरील अतिक्रमण प्रकरणी तहसीलदार व पाटबंधारे विभागाला निवेदन. श्रीरामपूर तालुक्यातील दत्तनगर येथील आंबेडकर वसाहतीमध्ये एक धक्कादायक प्रकार समोर आला असून एका महाशयानं चक्क पाण्याच्या ओढ्याची स्वतःच्या फायद्यासाठी दिशा बदलली असल्यानं ओढ्यावरील नागरिकांनी सदर ओढ्यासंदर्भात तहसीलदार व पाटबंधारे विभागाला तक्रार अर्ज केला आहे. गैरअर्जदार यांनी नेवासा संगमनेर रोड लगत दत्तनगर येथे जाताना बसंतबहार मंगल कार्यालयाजवळ एक ओढा आहे. या ओढ्यावर गैरअर्जदार जनार्दन खाजेकर या व्यक्तीने खूप बेकायदेशीर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलं आहे. सदर ओढ्याचा उपयोग हा नैसर्गिकरित्या पावसामुळे होणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा निचरा होण्यासाठी होत असतो. सदर ओढ्याची रुंदी ही साधारण 20 फूट आहे. सदर ओढ्यालगत गैरअर्जदार यांचा प्लॉट असून सदर प्लॉटच्या सोयीसाठी गैरअर्जदार जनार्दन खाजेकर यांनी ओढ्यावर अतिक्रमण करून तेथे पक्के सिमेंट कॉन्क्रीटचा स्लॅब तयार केल्यामुळे सदर ओढ्यातून वाहणाऱ्या अतिरिक्त पाण्याचा अटकाव झाला आहे. या ओढ्याला अटकाव निर्माण झाल्यामुळे भविष्यात पावसाळ्यात सदर ओढ्यातून वाहणारे अतिरिक्त पाणी हे ओढ्याची दिशा सोडून रस्त्यावरून वाहील, त्यामुळे रस्ता फुटण्याची शक्यता आहे. तसेच नागरिकांच्या रहदारीला देखील मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होतील. तरी गैरअर्जदार जनार्दन खाजेकर यांनी सदर वर नमूद ओढ्यावर केलेलं अतिक्रमण हे लवकरात लवकर हटवण्यात यावं व सदरचा ओढा हा पूर्ववत करण्यात यावा, अतिक्रमण मुक्त करण्यात यावं असे निवेदन श्रीरामपूर शहराचे नायब तहसीलदार राजेंद्र वाकचौरे तसेच वडाळा पाटबंधारे अधिकारी संजय कलापुरे यांना सदर निवेदन देण्यात आलं. यावेळी इनायत अत्तार, अमोल साबणे, राजेंद्र सूर्यवंशी हे उपस्थित होते. आपण पाहतात India super news Marathi. Bureau reporter Rajendra सूर्यवंशींसह मुनीर सय्यद.
पाणी जर आमचं पांगलं तर काय करायचं?
तुमच्या तिथून त्या मोऱ्याचे दाबल्या गेल्या तिथल्या खाजेकरनी, त्याच्यामुळे तुम्हाला काही पुढं तकलीफ होती का?
आतापर्यंत नाही आली तकलीफ, पण नंतर आता पुढे जर दाबलं समजा काही सांगता नाही येत. पण नंतर काय सांगता येणार आहे? पाऊस आला एका सकाळी झाकण मग राहायचे.
मग आता
आता नाही सध्या उन्हाळ्यात पाऊस पडला ना त्यावेळेस मग लय राहत.
आता उगाच झाकेले म्हणून काही नाही वाटत. जर उचललं
पुरा गल्लीमध्ये वर पाणी वर येते.
आणि पहिले ह्याच्या खाजेकरनी जे मोऱ्या जे बांधलं दाबलं नव्हतं त्या टायमाला पाणी जात होतं का तवा?
पाणी जायचं पण तेव्हा मोकळं होतं ना.
मोकळं होतं तेव्हा, ही भितर नव्हती तेव्हा. तेव्हा भिंत नव्हती ना.
आता त्यांनी दाबली गेली आता ती पाईपलाईन, मग
आता इथं जर
काहीतरी पाहिजे ना.
तुम्हाला अडचण येणार.